फक्त गरज आहे म्हणून काही गोष्टी किंवा माणसं ही कधी जोडायची नसतात, तर त्यांची सोबत किंवा साथ हवी म्हणून आपल्याबरोबर जोडायचे असतात. स्वतःसाठी काहीतरी वेगळं असं करायचं असेल तर दुसऱ्यांचे मोजमाप काढणे सोडलं पाहिजे, तरच तुम्ही स्वतःच्या प्रगतीसाठी मार्ग मोकळा कराल व स्वतःला वेळ द्याल. धीर सुटलेल्या माणसाला एक वेळ मनापासून धीर द्या, कारण सल्ला किंवा टोमणे द्यायला शेजारी पाजारी भरपूर लोक असतातच. प्रामाणिक नाती ही पाण्यासारखे निथळ असतात. ना त्यांना कोणताही विशिष्ट रंग असतो ना विशिष्ट आकार असतो, पण जीवनासाठी तितकंच महत्त्वाचे असतात. कधी कधी नाती निभावण्यासाठीही माणूस त्या चुकांसाठीही माफी मागतो ज्या चुका त्याने केलेल्याही नसतात. समोरच्याच्या मनात आपल्याविषयी काय भावना आहेत हे जर माणसाला कळलं असतं तर कदाचित या जगात कोणी कोणाशी सरळ बोललंही नसतं, कारण माणूस वरून एक दाखवतो आणि मनात मात्र वेगळंच घेऊन फिरत असतो. आई वडील गरीब असो किंवा श्रीमंत असो हे महत्त्वाचं नसतं. मुळात आपल्याजवळ आई आणि वडील असणं हेच मुळात खूप मोठी श्रीमंती असते. पाण्याचा प्रवाह असो किंवा विचारांचा प्रभाव असो, तो योग्य ठिकाणी साठवणे किंवा सोडणे हे जीवनाचे कौशल्य आहे. तुटलेली प्रत्येक गोष्ट ही त्रास देते, मग ते हृदय असो, विश्वास असो किंवा कुणाकडून ठेवलेली अपेक्षा असो, ती तुटली तर माणसाला खूप त्रास देते. आदर आणि विरोध या दोन गोष्टी आपल्याला करता यायलाच हव्या, कारण आदर हा आपल्यातील नम्रता दाखवतो तर विरोध हा आपल्यातील जागरूकता दाखवून देतो. गाठीला कितीही मोठा अनुभव हा असला तरीही वेळ पुढे आणि परिस्थितीपुढे भल्या भल्यांना झुकावं हे लागतंच. आयुष्यात भावनेपेक्षा कर्तव्याला जास्त महत्त्व असतं, कारण डोळ्यातील पाण्याने भूक कधीच मिटत नाही. हे खरं आहे की परिस्थितीच माणसाला जगण्याचं तत्त्वज्ञान शिकवत असते. हे माझं ते माझं हा कसला हेवा, शेवटी कपाळावरील एक रुपयाही सोबत नेता येत नाही जेव्हा जीव जातो तेव्हा. जेव्हा नशीब तुम्हाला साथ देत नसेल तेव्हा मेहनत तुम्हाला नक्कीच साथ देईल, पण मेहनतीला मात्र कधीच लाजू नका. तुमच्या कामाप्रती प्रामाणिक राहा, मग जे तुमच्या नशिबात नसेल ते सुद्धा तुम्हाला मिळेल. कधी कधी लोक दुःखी होतात की देवाने मला हे दिलं नाही, ते दिलं नाही, पण माणूस हे विसरतो की देव आपल्याला तेच देतो जे आपल्यासाठी योग्य असतं. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा. धन्यवाद.